मोबाईलची सवय लेकरांना लय बेकार, लय काय सांगू तुम्हाला आता. बघा, बघायचे तुम्हाला माझ्या इकडे बघा. आता ही मोबाईल मोबाईलने डोक्यावर परिणाम होतात. मी माझ्या घरचं उदाहरण दाखवतो. आता काय सांगू,
तुम्ही लॉक काढून देऊ नका तिला, लॉक काढू नका. मी लपून ठेवते दिवसभर मोबाईल, माहितीये का?
आता बघा, हा, धर तुझ्या.
हे काय असलं नाटकी ह्याची, तिच्यामुळे मी मोबाईल घेत नाही दिवसभर हातात. आवाज बंद कर. बोलून दाखव मागाशी सारखं पप्पाला. मागाशी काय बोलत होते तू? बोलून दाखव.
तिच्या हातातलं तर मोबाईल घेतलं ना, I I I I I I I I I करते, गोल गोल येडं घालते.
खाया खाया नाक.
आता काय करावं, आता तरी कॅमेरा चालू केला म्हणून ती गप बसली.
तुम्ही लाड केला, मी नाही केला.
काय
लॉक काढू नका, फक्त लॉक काढू नका. तुमचं लाड मी देत.
चला आपल्याला देवाला जायचंय, चला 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 देवाकडे जायचंय.
जा पप्पा संग देवाला, जा गाडू जाऊन बसतो
का गाडी कशी उघडते बघ, हो का, हो, दार कसं उघडते, उघड.
बंद मोबाईल दिला ना हातात तरी गप बसते. कडे उघड, कडे उघड, कडे.
दीदी कुठे आहे?
हा वरच्या घरी गेले असं.
दीदी कुठे आहे आपली? दीदी कुठे आहे?
मग अशी पोरं तिकडं आल्यात वरच्या घरी.
बरं, आज व्हिडिओ उशिरा टाकतोय की आज आहे सॅटरडे संडे, तर आज माझा शनिवार असतोय.
लांब जाऊ नको, इथंच थांब, थांब इथंच. मोबाईल आहे हातात, जाऊ नको, थांब
तर आज मी शनीला आणि मारुतीला रोटीची माळ घालून तेल वगैरे घालून येत असतोय. तर <clears throat> विषय असा आहे, सकाळपासून वरच्या घरी होतो, मसाला पॅकिंग आणि एडिटिंग चालू होतं. तर आपला तुमच्या भेटीसाठी नवीन एक एपिसोड येतोय. कुठला तुम्ही म्हणसाल, घट बसल्यानंतर घरामध्ये देवी येते, तर तिला काय गोष्टी खपत नाही, जमत नाही, तर देवी रुसून जाते, नंतर कशी आणली जाते, घरात कुठल्या गोष्टी पाळाव्यात कुठल्या नाहीत, हे सर्व त्या व्हिडिओमध्ये आहे.
इकडे दुर्गा.
त्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला बरंच काही घेता येईल आणि बघण्याजोगा असा एपिसोड आपण केलेला आहे. तर बाकीचं बोलणार आहे प्रियंका, पुढचं बोल बरं.
<laughs>
तू म्हणती ना लय दिवस की बाबा तुम्ही नुसतं मला पुतळासारखं बसव, काय बोलून देत नाही, बोल.
काय बोल, मला काय म्हणतो मी, काय
तुझी तब्येत एवढी कसं काय सुधारली मला कळा नाहीस.
मला करमना नाही, मला बाहेर यायचं पण तुम्ही करमना नाही, करमना.
करमाळ्याला जायचंय हा?
मी दिवसभर भूताने एकटी बसली सकाळपासून.
कर्मा नाही ना तुला? डोकं डोकं खांजव माझं, चल खांजव, कर्मा नाही, खांजव खांजव, चल पाय चोळ, चल पाय चोळ माझा,
जर का तिकडं तेव्हा झालं ते डोकं खाजवा चुळते परत परत चढते की थोड्या वेळाने.
चोळ की कधी. आता हिला कर्मा नाही म्हणजे काय, आता काहीतरी काम देतो की. हो हो का जायचं म्हणले, हो का बुटकुला बुटन फिटन घालून कशी तयारी चालू जोरदार.
तुम्ही चालला देवाला, तिला बोलायला तिला भारी बोलते.
पप्पा म्हण, पप्पा
पप्पा देवाला चाललं म्हण, एक दोन म्हणते, पाच परत नऊ म्हणते, दहा म्हणते.
होय शिकल्या का माझ्या बाबी एक दोन पाच पर्यंत.
आता कॅमेरा बोलत नाही. मग अशी भाकरी करत होती का, तिला भाकरी करत करत शेगा बोलायला शिकवत होते, सगळं बोलत होते.
हा तो काय म्हणती?
तिला म्हणलं आजी फिरायला चल म्हण, लगेच म्हणलं आत्या खावा.
हो हो बो काय म्हणती?
ती बोलत होती, मी बोलत तसं. दुर्गा म्हण ग दुर्गा.
खडो.
दीदी चहा पिते म्हण, म्हण ग. ती मनाचा खेळ आहे तिच्या.
म्हण हा, दीदी चहा पोती.
अहो मोबाईल दिला फेकून, फिरायला जायचं.
हा, दीदी चहा पोती.
नाही, तिला असं चांगलं गोडीत विचारायचं असतं, गोडीत असं नसतं. तेव्हा ती सांगते.
आणि कुठे निघाली तू एवढं नटून आणि हे? तुझ्या बापाने उलट्या चपल्या घातल्या.
उलटा उलटा घातलाय वर.
हा?
हो का आली पोर.
आला का?
मग आपण काय केलं एक तास तिथं थांबले.
आला माझा माझा हिरो आला. तुझा दात पा ह्याचा दात पाडायचा आहे संध्याकाळी आपल्याला.
काय काय केलं तिथं जाऊन?
हे दात त्या खालनं दात आलाय त्याला उगून, ते दात लवकर पाडायला लावा, नाही तर तिरपा येईल.
दीदी कुठं आहे?
माहिती का?
कपडे आणले राहिले तिकडं.
राधू कुठे आहे रे?
कोण आलं पण आणलं?
मग तू का ना बरोबर आला?
आजी
हा,
कुठे आहे आजी?
आजी आजी गेली घरी.
आजी कुठे आहे? का आली का नाही दीदी?
कुठे गेले?
खोटं बोलते, कोणावर आलाय कोणास.
कोणा बरोबर आला खरं सांग.
आजीबार
गाडीचा तर आवाज पण आला नाही, दीदी नाही आली.
आजीबार आणले
दीदी कुठे आहे?
तुम्ही आता देवाला जायचं, मी काय करू एकटे इथं
वंच्या घरी.
यायचं आहे तुला?
येऊन काय करू, उपयोग नाही त्याचा काय.
एक दोन म्हणून दाखव, मग नेतो तुला.
तुम्हीच उलटा आता तुम्ही जावा.
एक दोन म्हण, नेतो तुला. चल म्हण. काय त्या दाताने लागा तुझ्या
दाताची सगळे आबरू घालवते ते जाते, तुम्हीच घालवते दात. होय मामा. ए दुर्गा, दादा आलं हो. दुर्गा, दादाला म्हणा फिरायचं.
वडायला हाणतोय हिवाळा.
ते पण
पप्पाला आला, चला की कुठतरी बाहेर जाऊन थोडा वेळ, कंटाळा आलाय घरात बसून मला.
कस काय दात कुठून आलेत, कसं काय मला कळा नाही त्याचा. होय का?
हं? काय झालं
दात ह्याचं कुठून कसं आलेत काय की.
तुम्हाला? मी किती दिवस झालं सांगते, ते दात पडला की माग दात असतोय बारकाला त्याच्या मागणं पुढनं काय ते दात आहे कुठलं कसं पण आलं त्याला दवाखान्यात बघा एकदा
हिवाळा हिवाळा पण हाणतोय.
थांब आपण पाडू, चल बरं.
डॉक्टरला.